थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम मऊसूत हा असा अगदी लहान बाळं असो किंवा वयोवृद्ध असो किंवा अगदी जर घरामध्ये कोणी एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला हा मऊसूत गव्हाच्या पिठाचा पौष्टिक शिरा बनवता येईल. हा शिरा आज आपण एका सोप्या पद्धतीने पाहणार आहोत की जेणेकरून हा शिरा अजिबात चिवट चिकट न होता मस्त असा दाणेदार तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एक पातेलं घेणार आहोत आणि त्यामध्ये ज्या भांड्याने किंवा ज्या वाटीने आपण गव्हाची कणिक मोजणार आहोत त्याच वाटीने 2 वाट्या इतकं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी साखर घालायची आहे. इथे आपल्याला हे साखरेचा पाक वगैरे अजिबात करायचा नाहीये, तर साखर फक्त पाण्यामध्ये विरघळेपर्यंत हे पाणी चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर साखरेचं पाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. साखर विरघळली आणि एक हलकीशी उकळी यायला सुरुवात झाली की लगेच गॅस बंद करायचा आणि हे बाजूला ठेवून द्यायचं. आणि त्याच आता गॅसवरती आपण एक जाड तळाची कढई ठेवली, त्यामध्ये साधारण पाऊण वाटी इतकं साजूक तूप घातलेलं आहे. साधारण एक चमचाभर तूप आपण शिल्लक बाजूला ठेवणार आहोत. सगळ्यात शेवटी आपण शिऱ्यावर घालणार आहोत. तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये मी हलकंसं असं किंचित रवाळ दळलेलं हे गव्हाची कणिक घेतलेली आहे. जर तुमच्याकडे अशी रवाळ गव्हाची कणिक नसेल तर आपली नेहमीची साधी जी चपात्यांची कणिक असते ती वापरली तरीही चालेल. आता हे चांगलं असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा, सुरुवातीला भरपूर तूप वाटत होतं, पण आता सगळं तूप या कणकेने शोषून घेतलेलं आहे. आता जसं जसं आपण भाजत जाऊ आणि कणिक जसजशी भाजायला लागते तसतशी ती तूप सोडायला लागते, त्यामुळे मिश्रण आपलं काहीसं सैलसर होणार आहे. पण सुरुवातीला तर कणकेने सगळं तूप शोषून घेतलेलं आहे. जर काही यामध्ये गुठळ्या असतील तर ह्या अशा मोडून अगदी मस्त असं मंद आचेवर आपल्याला हे पीठ खमंग आणि खरपूस भाजायचं आहे. आपण मोठ्या आचेवर न भाजता अगदी मंद आचेवर भाजायचं, कारण या कणकेच्या शिऱ्याची चव आहे ना खरी तर या भाजण्यावरच अवलंबून असते. त्यामुळे मंद आचेवर खरपूस आणि खमंग सुवास सुटेपर्यंत छान असं आपल्याला ही कणिक भाजून घ्यायची आहे. बघा, तुम्हाला लक्षात येत असेल की सुरुवातीला सगळं तूप या कणकेने शोषून घेतलं होतं आणि आता मिश्रण काहीसं सैलसर झालेलं आहे. हळूहळू हे मिश्रण तूप सोडायला लागलेलं आहे, बऱ्यापैकी सैल झालेलं आहे, पण अजूनही कणकेचा रंग हवा तसा बदललेला नाही आहे. तर आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. साधारण एक 5 ते 6 मिनटं मंद आचेवर मी ही कणिक भाजून घेतली.
बघा, आता मिश्रणसुद्धा अगदी फार सैल झालेलं आहे आणि आपल्या गव्हाच्या या कणकेचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता काय करायचं तर या स्टेजला गॅस लहानच आहे, हळूहळू हे साखरेचं पाणी यामध्ये घालायचं. हे पाणी ओतताना मात्र काळजी घ्यायची आहे, कारण तूप फार गरम असतं, कढईही गरम आहे, त्यामुळे याचे शिंतोडे आपल्या अंगावर किंवा वाफ येण्याची शक्यता असते. म्हणून हे असं अगदी अलगद हाताने आणि सावकाशपणे ओतायचं आहे. हे मिश्रण आता काहीसं असं घट्टसर व्हायला लागलेलं आहे. सुरुवातीला अगदीच पातळ असतं, पण हळूहळू घट्ट होत जातं. जर आपण साधं पाणी घातलं असतं, म्हणजे साखरेचं मिश्रित पाणी न घालता साधं पाणी वापरलं असतं आणि मग नंतर आपण जसं नेहमी शिरा करतो त्या पद्धतीने नंतर जर साखर घातली असती तर मात्र हा कणकेचा शिरा असल्यामुळे तो चिकट होतो किंवा चिवट होतो. म्हणून साखरेचंच पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे शिरा दाणेदार होतो आणि चिवट चिकट होत नाही. हीच ती आपली खास पद्धत आहे की ज्यामुळे अजिबात टाळ्याला न चिकटणारा छान असा दाणेदार टेक्स्चर असलेला हा कणकेचा शिरा तयार होतो. साखरेऐवजी जर तुम्ही गूळ वापरलं तर आणखीन तुमचा हा शिरा पौष्टिक होईल. बरं, यामध्ये भिजवलेले जर बदामाचे सालं काढून काप घातले तर आणखीनच, म्हणजे बाळंतीण बाई असेल तर तिच्यासाठी तर आणखीन उत्तम. आता सगळ्यात शेवटी थोडंसं जे आपण चमचाभर तूप शिल्लक ठेवलं होतं ते असं वरून घालायचं, म्हणजे शिऱ्याला छान अशी चकाकी येते आणि सुवासही छान येतो. आता हे असं अजून मी तूप घातल्यानंतर साधारण अर्धा मिनटं परतून घेतलं. जसजसं आपण परतत जातो तसतसं या शिऱ्याला छान असं तूप सुटायला लागतं. बघा, अगदी छान दाणेदार छान अशा रंगाचा बघता क्षणी खावासा वाटतोय असा हा आपला कणकेचा शिरा बनवून तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की एकदा तरी या थंडीमध्ये जरूर करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण सबस्क्राईब करणं, बेल आयकॉन प्रेस करणं पूर्णपणे निशुल्क आहे. अशा छानशा एखाद्या उपयुक्त रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.